नमस्कार. एक विचार करा, आपल्या व्यवसायाचा सगळ्यात मौल्यवान ठेवा काय असतो? पैसा? मालमत्ता? नाही, तो असतो आपला डेटा. आणि आज आपण टॅली प्राईमच्या नवीन रिलीजमधल्या एका अशा जबरदस्त फीचरबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या या मौल्यवान डेटाच्या सुरक्षेची चिंता कायमची मिटवून टाकेल. चला तर मग सुरू करूया. अंगावर काटा येतो ना हे ऐकून? विचार करा, कितीतरी वर्षांची मेहनत, सगळी आर्थिक माहिती एका छोट्याशा चुकीमुळे किंवा हार्डवेअर फेल्युअरमुळे सगळं काही संपलं. हे संकट किती मोठं आहे हे सांगायला हे एकच वाक्य पुरेसं आहे. खरं सांगायचं तर आपण सगळेच कधी ना कधी त्या पेनड्राईव्हवर अवलंबून राहिलोय. आठवतंय, रोजच्या रोज मॅन्युअली बॅकअप घेणं, पण कधीतरी विसरून जाणं आणि ऐन गरजेच्या वेळी तोच पेनड्राईव्ह खराब निघणं. ही एक खूप मोठी जोखीम आहे जी आपण नकळतपणे घेत असतो. तर मग आजच्या या भागात आपण काय काय पाहणार आहोत? आपण या समस्येच्या मुळाशी जाऊ, टॅलीने आणलेलं ऑटोमेटेड सोल्युशन समजून घेऊ, ते सेट कसं करायचं ते शिकू आणि डेटा परत कसा मिळवायचा हेही पाहू. चला, हा प्रवास एकत्र करूया. खरी समस्या हीच आहे की मॅन्युअल बॅकअप घेणं म्हणजे एक सततची डोकेदुखी. पण आता काळजीचं काहीच कारण नाही, कारण tallyprime सात पॉईंट झिरोने या समस्येवर एक कायमस्वरूपी आणि अतिशय प्रभावी उपाय शोधून काढला आहे. फरक अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहे ती जुनी पद्धत, ज्यात विसरण्याची शक्यता आहे, मानवी चुका होऊ शकतात आणि लोकल कॉम्प्युटर किंवा पेनड्राईव्ह खराब होण्याचा धोका आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे ही नवीन ऑटोमेटेड पद्धत, जी एकदा सेट केली की आपोआप काम करते, विश्वसनीय आहे आणि आपला डेटा क्लाउडवर पूर्णपणे सुरक्षित ठेवते. आणि ह्या संपूर्ण नव्या सुरक्षित प्रणालीच्या केंद्रस्थानी आहे TallyDrive. चला तर मग ओळख करून घेऊया या गेम चेंजर फीचरची.
सोप्या भाषेत सांगायचं तर TallyDrive म्हणजे आपल्या टॅली डेटासाठी बनवलेली एक खास डिजिटल तिजोरी. ही फक्त आपल्यासाठी आहे, पूर्णपणे सुरक्षित आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वापरण्यासाठी अत्यंत सोपी आहे.
आता अनेकांना वाटत असेल की हे सगळं सेट करणं खूप किचकट असणार, पण थांबा, तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही सेफ्टी नेट तयार करणं किती सोपं आहे. टॅली ड्राईव्हमध्ये लॉग इन करणं अगदीच सोपं आहे. फक्त आपला जो Tally dot net I D आणि पासवर्ड आहे तो वापरायचा. आणि हो, इथे खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. टॅली ड्राईव्हसारख्या क्लाउड आधारित सेवा वापरण्यासाठी आपलं T S S म्हणजे Tally software services subscription active असणं अत्यंत गरजेचं आहे. जर T S S expire झालं तर यासारख्या महत्त्वाच्या सुविधा वापरता येणार नाहीत आणि आपल्या डेटाची सुरक्षा धोक्यात येऊ शकते. आता ऐका, ही गोष्ट अजिबात विसरायची नाही. ही एन्क्रिप्शन की म्हणजे आपल्या डिजिटल तिजोरीची एकमेव चावी आहे. ही कुठेतरी अत्यंत सुरक्षित ठिकाणी लिहून ठेवा, कारण ही जर हरवली तर डेटा परत मिळवणं जवळजवळ अशक्य होऊन बसेल. एकदा लॉग इन झालं की आपण आपल्या सोयीनुसार बॅकअप कधी घ्यायचा हे ठरवू शकतो. रोज घ्यायचा, आठवड्यातून एकदा घ्यायचा की प्रत्येक तासाला, आपल्या व्यवसायाच्या गरजेनुसार आपण हे वेळापत्रक सेट करू शकतो.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? एकदा हे सेट केलं की आपलं काम संपलं. आपण टॅली वापरत असा किंवा कम्प्युटर बंद असला तरी ही सेवा बॅकग्राऊंडमध्ये आपलं काम शांतपणे करत राहते. यालाच म्हणतात खरी सेट अँड फॉरगेट सुविधा. ठीक आहे, बॅकअप तर ऑटोमॅटिकली घेतले जात आहेत, पण ते कुठे दिसतात, ते व्यवस्थित होत आहेत की नाही हे कसं तपासायचं? चला, आता या क्लाउड डॅशबोर्डची एक टूर करूया. हे बघा, अगदी सोपं आहे. इथे आपल्याला एका नजरेत समजतं की एकूण किती स्टोरेज आहे आणि त्यापैकी किती वापरलं गेलं आहे. म्हणजे आपल्याला आपल्या डेटाच्या आकाराचा पूर्ण अंदाज येतो.
इथे तर आपल्याला प्रत्येक बॅकअपचा पूर्ण रिपोर्ट मिळतो, म्हणजे तो कधी घेतला, कोणत्या वेळेला घेतला आणि तो यशस्वी झाला की नाही. समजा एखादा बॅकअप अयशस्वी झाला तर तेही आपल्याला लगेच इथे दिसतं, म्हणजे आपण लगेच त्यावर लक्ष देऊ शकतो.
आता येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. सगळं व्यवस्थित सेट केलं आहे, पण समजा खरंच काहीतरी गडबड झालीच, कॉम्प्युटर क्रॅश झाला किंवा व्हायरस आला, तर हा डेटा परत कसा मिळवायचा? ही आहे आपली अंतिम बचाव मोहीम. हे चित्र बघा, यातून सगळं स्पष्ट होईल. समजा दुपारी तीन वाजता आपल्याकडून काहीतरी मोठी चूक झाली आणि चुकीचा डेटा एंटर झाला. आता काय करायचं? काळजी नको. आपण सरळ त्या चुकीच्या आधीचा, म्हणजे दुपारी दोन वाजताचा बॅकअप निवडून डेटा परत मिळवू शकतो. याला म्हणतात Point-in-time Recovery. बस, योग्य बॅकअपची वेळ निवडा, ती आपली महत्वाची एन्क्रिप्शन की टाका आणि काही मिनिटात आपला सगळा डेटा, आपलं सगळं काम पुन्हा जसं होतं तसं सुरू. जणू काही झालंच नव्हतं. तर हे सगळं पाहिल्यावर एक गोष्ट लक्षात येते. टॅलीनी डेटा बॅकअपला एक कामाच्या स्वरूपातून काढून एका सेवेच्या स्वरूपात आणलं आहे. जी गोष्ट आधी एक ओझं वाटायची, ती आता एक विश्वासार्ह सेवा बनली आहे, जी आपल्याला मनशांती देते. तर मग लक्षात काय ठेवायचं? फक्त या तीन सोप्या स्टेप्स. लॉग इन करा, वेळापत्रक सेट करा आणि निश्चिंत रहा. आपल्या डेटा सुरक्षेचं संपूर्ण सार या तीन सोप्या शब्दांमध्ये आहे. हे वाक्य या संपूर्ण बदलाचं महत्त्व अगदी अचूकपणे सांगतं. आता डेटाची सुरक्षा ही रोजची जबाबदारी नाही, तर एक आपोआप मिळणारी सेवा आहे, जी आपल्या व्यवसायाला सुरक्षित ठेवते.
आणि जाता जाता फक्त एक प्रश्न स्वतःला विचारा, आपल्या बिझनेस डेटा खरंच कोणत्याही संकटासाठी तयार आहे का? जर उत्तर नाही किंवा माहीत नाही असं असेल, तर योग्य पाऊल उचलण्याची हीच ती वेळ आहे.